मित्रांनो, तुमची जर रोगप्रतिकार शक्ती कमी असेल तर काय होईल? तुम्ही सारखे आजारी पडाल. मग ही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. मग यासाठी आपण काय करू शकतो? तर आयुर्वेदामधील एक असं फळ आहे जे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवणं, शरीराची झीज भरून काढणं, शरीराचं चांगलं पोषण करणं व आपली पचनशक्ती सुधारवण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरतं. ते फळ आहेत आवळा. आयुर्वेदानुसार रक्तपित्त प्रमेघ्नम परम वृषम रसायनम चक्षुष्य सर्व दोषघ्नम वृषम आमलकी फलम असं म्हटलं आहे. याच आवळ्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या आवळ्याचे काय फायदे आहेत, हे फायदे मिळवण्यासाठी हा आपण आवळा कसा घेतला पाहिजे, कधी घेतला पाहिजे, किती मात्रेमध्ये घेतला पाहिजे, कोणी घेतला पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत हा व्हिडिओ अवश्य बघा. मित्रांनो, हिवाळा सुरू झाला की बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर आवळे यायला लागतात. हे आवळे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्रिदोषघ्न म्हणजे वात, पित्त, कफ तिन्ही दोष कमी करणारे, मुख्यतः पित्त दोष कमी करणारे व रक्तशुद्धी करणारे हे आवळे आपल्या पचनशक्तीसाठी अतिशय फायदेशीर आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल, जळजळ, मळमळ, आंबट उलटी, शरीरामध्ये जर उष्णता जास्त प्रमाणामध्ये असेल तर हे आवळे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. रोज सकाळी जर नियमितपणे तुम्ही आवळा घ्याल तर तुमच्या शरीरातील पित्तशुद्धी होणार आहे, रक्तशुद्धी होणार आहे, पोट साफ होण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे आवळा हा रसायन आहे. रसायन म्हणजेच काय, तर रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये जी शरीराची झीज होत असते ती भरून काढणारे द्रव्य म्हणजेच रसायन द्रव्य. या आवळ्यामुळे आपल्या शरीरामध्ये झालेली सर्व झीज भरून येते. शरीरातील रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा या धातूंचं चांगल्या पद्धतीने पोषण होतं. शरीरासाठी असणारे जे विटॅमिन्स व मिनरल्स आहे हे देखील आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील हा आवळा आपल्याला तेवढाच फायदेशीर ठरतो. मित्रांनो, हा आवळा वृक्ष आहे म्हणजेच काय, तर शरीरामध्ये गेल्यानंतर शरीर धातूमध्ये शुक्र धातूची वृद्धी करणार आहे. ज्या व्यक्तींना शरीरामध्ये पित्त वाढल्यामुळे किंवा पित्ताचे त्रास असल्यामुळे जसे की जळजळ, मळमळ, आंबट उलटी, शुक्र धातूमध्ये विकृती निर्माण होते, अशा व्यक्तीने शुक्र विकृती कमी करण्यासाठी आवळा आपल्या आहारामध्ये नक्की घेतला पाहिजे. मित्रांनो, हा आवळा चक्षुष देखील आहे म्हणजेच काय, तर तुमच्या डोळ्यासाठी देखील फायदेशीर आहे. शरीरामध्ये पित्तदोष वाढल्यामुळे डोळ्यांची जळजळ होणे, डोळ्यांच्या ठिकाणी रुक्षता निर्माण होणे, कोरडेपणा निर्माण होणे किंवा आग होण्याची शक्यता असते. हे सर्व प्रकार कमी करण्यासाठी आपल्याला आवळा फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे आवळा हा तुमची नर्व्हस सिस्टीम म्हणजे मज्जासंस्थेचं पोषण करण्यासाठी देखील तेवढाच फायदेशीर आहे. त्यामुळे डोळ्यांच्या ठिकाणी वाढलेले दोष कमी करून डोळ्यांचं पोषण करण्यासाठी, मज्जा धातूचं पोषण करण्यासाठी आपल्याला हा आवळा खूप फायदेशीर ठरतो. मित्रांनो, आवळा हा प्रमेह म्हणजे डायबिटीजच्या रुग्णांसाठी देखील तेवढाच फायदेशीर आहे. सामान्यतः डायबिटीजच्या रुग्णांमध्ये शुगर वाढल्यामुळे शरीरामध्ये एक प्रकारचा क्लेद म्हणजेच कफ, चिकटपणा तयार होत राहतो. हा चिकटपणा कमी करण्यासाठी कषाय म्हणजेच तुरट रसात्मक औषधांची गरज असते. आवळा हे त्यापैकी एक आहे. शरीरामध्ये गेल्यानंतर हा कफ व चिकटपणा शोषून घेण्याची व शुगर कमी करण्याची मोठी ताकद या आवळ्याच्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे प्रमेयाच्या रुग्णांमध्ये होणारा जो धातूंचा क्षय आहे तो भरून काढण्यासाठी देखील या आवळ्याचा आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, आवळा हा त्वचेच्या आरोग्यासाठी देखील तेवढाच फायदेशीर असतो. या आवळ्यामध्ये असणारे व्हिटॅमिन सी आहे ती आपल्या त्वचेचं रिजनरेशन करत असतं. त्याचप्रमाणे हा आवळा रसायन आहे, म्हणजे झीज भरून काढणार आहे, त्यामुळे आपल्या त्वचेची झीज देखील भरून काढतो. त्याचप्रमाणे पित्तामुळे निर्माण होणारे जे विविध प्रकारचे त्वचा रोग आहे त्यापासून देखील आपल्या त्वचेची संरक्षण करत असतो. त्यामुळे त्वचा उजळण्यासाठी व स्किन ग्लो होण्यासाठी या आवळ्याचा आपल्याला फायदा होणार आहे. मित्रांनो, आवळा हा केश आहे, म्हणजेच काय तर केसांच्या आरोग्यासाठी देखील तो तेवढाच फायदेशीर आहे. तुम्ही बघत असाल की वेगवेगळ्या केशच्या तेलामध्ये आवळ्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे आवळा हा तुम्ही पोटातनं घेतला तर तुमच्या केसांची वाढ हे खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याचप्रमाणे हेअर फॉलिकल चांगले होण्यासाठी, स्काल्पचं नरिशमेंट चांगलं होण्यासाठी व शरीरामध्ये पित्त दोष वाढल्यामुळे जो हेअरफॉल होतो म्हणजेच केस गळणे किंवा केस पिकणे ही प्रक्रिया होत असते ती थांबवण्यासाठी आपल्याला या आवळ्याचा खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, आवळा हा लिव्हर डिटॉक्स देखील करणार आहे. शरीरामध्ये लिव्हर ही महत्वाची पचन संस्था आहे. लिव्हर जर खराब झालं तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पचनाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता असते. मित्रांनो, आवळा हा पित्तशुद्धी करणार आहे, रक्तशुद्धी करणार आहे. त्यामुळे लिव्हरच्या ठिकाणी साचलेले जे टॉक्झिन्स आहे ते शरीरातनं बाहेर काढण्यासाठी देखील आपल्याला हा आवळा तेवढाच फायदेशीर ठरतो. लिव्हरची होणारी झीज देखील यामुळे व्यवस्थित भरून निघते. रक्तशुद्धी होते, पित्तशुद्धी होते व लिव्हरचं आरोग्य चांगलं होण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. त्यामुळे दर हिवाळ्यामध्ये उपलब्ध होणारा जो फ्रेश आवळा आहे तो तुम्ही तुमच्या आहारामध्ये अवश्य समावेश केला पाहिजे. मित्रांनो, नियमितपणे एकवीस दिवस हा आवळा आपल्याला घ्यायचा आहे. रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्याबरोबर तुम्ही घेऊ शकता. आवळा घ्या, आवळा चूर्ण घ्या, amla candy घ्या, मुरब्बा घ्या किंवा च्यवनप्राश घ्या. नियमितपणे तुम्ही एकवीस दिवस घ्या, त्याचा काय अनुभव येतो हा तुम्हाला एकविसाव्या दिवशी स्वतः लक्षात येईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.